उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी.
पूजा, मी कशी दिसतेस ग?
हा, लईच भारी दिसताय बर का.
कशी दिसते मी म्हंटल? मग एवढा मेकअप केला कशासाठी?
पण वजन काटावर उभा राहिल्यावर वजन काटा म्हणाल हे दोघी दोघी कशाला उभा राहिल्यात?
माझं काय एवढी मी तुला जाड दिसते का काय? कुणाला पटू अगर नाही पटू, माझ्या नवऱ्याला पटतं ना, म्हणून मी राहते अशी.
अगो बया, भाऊजींना बार आता 40 वलांडली की, 40 वलांडली की.
काय मग त्याचं काय
तर कसं असतं माहितीये का नवऱ्यांचं, 40 वलांडली की बायको आवडायला.
कस? हा, तुम्हाला जास्त सांगायच्या शिकवायच्या भानगडीत पडू नको. तुझ्यापेक्षा मी जास्त उन्हाळा पावसाळा बघितल्यात माहितीये का?
आणि महत्वाचा ऋतू हिवाळाच सोडलाय.
हा, हिवाळ्यापाशी काय
अगो बाई, थंडगार वारा, अंगात शिरशिरी आणि गावात महाबळेश्वर आल्यासारखं वाटतंय.
तुला सुस्त आहे महाबळेश्वर, मला काय करायचंय?
सरा बाजूला. काय झालं, काय चाललंय?
तुम्ही आज कसे का आला काय?
लगा लगा यावं का नाही?
किती उशीर जायचं होतं आपल्याला, कधी जायचं फिरायला?
जाऊ की मग.
मला जायचंय आज बाहेर फिरायला, कळलं
आता बाय,
म्हणून काय झालं?
का?
आमचं अगोदरच ठरलं होतं,
माझं बी आजच ठरलंय.
हो थांबा, आमचं ठरलंय, पेट्रोल टाकून आलोय मी आताच.
काय नाही, घराला कुलूप लावून जाता येईल. काय घराला कोण खात नाही, उचलून कोण नेत नाही.
उद्या जावा तुम्ही.
नाही नाही, मी पण आजच जाणार. मी एवढं आवडलं कशासाठी? मेलं माझं नशीबच हे अगं फुटकं. कुठं जायचं म्हणलं की तुमच्या आडकाठी आहेच.
आडकाठी म्हणजे असं आडव्यावानी कसं बोलताय तुम्ही?
मग मला जायचं होतं आज बाहेर, तर लगेच म्हणजे मला पण जायचंय.
आमचं कालच ठरलंय, तुमचं आज ठरलं.
मग माझं बी आजच ठरलं होतं का? तुम्हाला सांगायचं कधी ठरलंय आमचं ते?
तुमचं कसं आडवं भांडण असतं?
आडवं नाही भांडणार माझं. सारखी तू जाते, मी एका दिवशी निघाली की लगेच म्हणते आडकाठी तुझी.
नाही नाही, आमचं कालच ठरलंय, तुमचं आज ठरलंय म्हटल्यावर तुम्ही कॅन्सल केलं पाहिजे.
भाऊजी पूजाला सांगा बरं का, सारखी माझ्याबरोबर तंडत असती बाहेर कुठं जाताना पहिल्यापासून.
तुम्ही आता गप्प बसा, ह्यांना नका काय म्हणू, नाहीतर आमचं जायचं कॅन्सल होईल.
मी कुठं काय म्हणते, भाऊजींना फक्त सांगितलं तुझं, तू भांडते माझ्या बरोबर म्हणून.
पण तुम्ही नाहीच गेला तर काय फरक पडेल का?
नाही नाही, मी एवढं आवरलंय कशासाठी?
कशासाठी आणि कुठल्या कुठं बाहेर?
बाहेर जायसाठी. तुला काय सगळं सांगत बसायचं होय मी?
आता आम्ही कसं सांगतो तुम्हाला, आम्ही इकडे इकडे जायचोय, महाबळेश्वरला जायचोय.
कुठं सांग?
कुठं सांगितलंय जात मग सांगता इकडं चाललोय जाताय तिसरीकडं. काय अगं
काय काय अगं, आम्ही खरंच बोलतो, आम्ही खोटं नाही बोलत.
होय का?
हो.
हा लवकर चला, नाही तर महाबळेश्वर राहील लांब, तांबळेश्वर मधनं जेवावं लागेल माघारी.
हो हो,
कसं कसं बोलताय बरं? यायचंय म्हणून तर म्हणलं ना तुम्हाला सकाळी.
मग किती उशीर झाला आहे का आता? घड्याळ तरी आहे का माझ्याकडे?
घड्याळ कशाला लागतंय, मोबाईल आहे की, बघा की किती वाजले.
मग चला की लवकर, आणि तो वादच घालून
ही काय ह्यांचं चाललंय नुसतं तन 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 तन.
जायचं जायचंय ना तुला, जा जा बाई जा म्हणले मी तुला.
मग तुम्ही नाही का कॅन्सल करता का तुम्ही?
माझी मी बघते, मी कुलूप लावून जाते, तुझा जायचंय ना तुझा आधी.
चल लवकर, नाही तर एकदा माझा मूड गेला की संपला विषय.
बाई लय किरकिर असती, लय किरकिर लग्न झाल्यावर. तरी माझी मैत्रीण म्हणतच होती, तू एवढ्या लवकर लग्न करू नको, लग्न झालं की लय माग लय त्रास असतो म्हणली.
हा होय,
तिचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं.
ऐकाय पाहिजे होतं तू, तिचं माझा फायदा झाला असता. एवढी भांडकुदळ तरी बायको मिळली नसती मला.
अगो बाई, म्हणजे मी भांडते का तुमच्याशी?
मग काय, ही बायको म्हणजे ना निवळ येड्या बाबळीचा काटा, टोचला तरी बी चालणार, काढला तरी बी चालणार.
हो तर काय
सतत फोन आला.
ताई, तुम्हाला म्हणून सांगते, मी ह्यांना म्हणत होती आपण चार चाकी घेऊ म्हणजे आपण सगळेच फिरलो असतो.
काय काय? हा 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 बरोबर आहे की.
तर नाही, त्यांनी आणला काय वाढदिवसाचं गिफ्ट, मोत्याचा हार.
काय काय?
अहो वहिनी तुम्ही सांगा की आता चार चाकी काय डुप्लिकेट मिळते का आता बाजारात?
हा अगं बाई मी तुझा हार बघून आमच्या ह्यांच्या संग 2 दिवस भांडत होती. मी तेवढ्यासाठी दोन दिवस जेवले सुद्धा नाही अगं.
असं वय.
हो
आणि बाहेर जाऊन कोण गप्पा गप्पा खात होतं चांगलं चुंगलं हॉटेलमध्ये?
तू गप बसती का? तसं काय जेवत फिवत नव्हती मी, फक्त त्यांना बाहेर म्हणत होती मला तसलाच हार घ्यायचा.
आणि हॉटेलला कोण जेवायला गेलत? फक्त बाहेर म्हणत होते तसलाच हार घ्यायचा.
त्यांनी माझी समजूत काढायचं तेव्हा जेवायला घातलं.
पण जेवला का नाही? आणि कुशाला म्हणताय 2 दिवस उपाशी होती.
मग तुला एवढा छान हार घातला मग मला पाहिजे होता म्हणून.
नकली वय तसला मला पाहिजे होता.
मला काय माहिती नकली होता, आता भाऊजींनी सांगितलं मला माहित झालं.
बघावं तेव्हा भाऊजींसंग भांडणं करायची आणि आईकड पळायचं.
हा मी तेवढ्यासाठी आईला म्हणत होती ह्यांना अद्दल घडवण्यासाठी आई मी तुझ्याकडे येते, पण आई काय म्हणली माहितीये का? अगं तुझ्या बापाला अद्दल घडवण्यासाठी मीच महिनाभर तुझ्याकडे येते, म्हणून मी गप्प बसते, नाही तर मी खरं जाणार होती माहेराला.
जायचंच होतं.
तुम्ही काय केलं? तुम्ही आमच्याबरोबर नुसती भांडणच केले की थोडे भांडणं झाले की हॅलो असं झालं तसं झालं हे झालं ते झालं सगळं रेगरा रेग सांगायचे.
मग आईला नाही सांगायचं मग कुणाला सांगायचं?
कुठल्या मुहूर्तावर लग्न झालं आपलं काय माहिती.
हा माहित आहे काय झालं की सारखं म्हणायचं कुठल्या मुहूर्तावर लग्न झालं, कुठल्या मुहूर्तावर लग्न झालं.
हा मग काय बरोबर आहे, कुठल्या मुहूर्तावर लग्न.
अहो पण तुमच्या दोघांचं ब्राह्मणाकडून बघून 36 गुण जुळत होत.
हा त्यामुळेच आमचे भांडणं लागतात.
तुम्हाला यायचंय का नाही? ना तर मी जाते निघून आता.
जाती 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 म्हणते जात तर नाही.
तू काय कर, तुमच्या दोघांची भांडणं चालल्यात ना अशीच भांडणं करत बसा, मी जाते.
जा.
काय मेंबर वाटाणे, होय वाटाणे, असं काय तोंड परत बसलाय गाडग्यावानी?
काय झालं म्हणजे माहिती काय झाले ती?
हा? आता काय झालं मला काय माहित असणार आहे?
काय आमच्या डोक्याला वैताग झाला ना काय.
कशाच वैताग आला?
काय ठरवतो मला जरा फिरायला जायचंय म्हणून.
पुन्हा बरोबर
ते आपली
आपली म्हणजे
मांडी खालची उशी.
ती आपली कधी झाली?
ते बाजी बाबा.
मग तुमची म्हणा की माझी कशाला सांगताय?
ए बरं आता जा तिकडे, माझं माझं बोलू. डोक्याला वैताग विचार करतोय मी. जायचं तर ते सगळा फेंद्या पाडला, येती म्हणजे आली नाही,
हा, म्हणजे आजचा फेरफटका वाया गेला का काय?
वाया गेला तर काय. सगळं आम्ही तयार करून बसलो होतो, गाडी बिडी सगळी.
मला तरी भावड्या म्हणला बरं का, हा 2-3 दिवस लयच चाललं होतं वाटतं तुमचं, इकडं जायचं तिकडं जायचं कुठंतरी फिरण्यासाठी ह्याच्यासाठी लयच म्हणजे नाही जावा की आम्ही कुठं काय म्हणतोय काय?
आणि काय भावले म्हणलं जाऊ नाही काय? मग काय लय चालले तुमच्या मनासारखं झालं ना, नाही झालं ते.
हा,
तुम्ही ह्याच्याच असता, कुणाचं बंद पडतंय आणि कुणाचं काय होतं हेच बघायचं.
कुणाचं काय बंद पडतंय काय बघू आम्ही?
मग तुमच्यामुळे झालं सारखं कुठं चाला कुठं चाला कुठं चाला.
हा, चालू राहू दे बाबा तुमचं, आम्ही कुठं म्हणतोय बंद पडतं?
मग बसलो होतो ना मी शांत, उगा
हा बरं बसा, शांत बसा, शांतीला धरून बसा, आम्हाला काय करायचंय?
शांत. हा
कायला वाटाणे तुम्ही कुठल्या ना कामाचं ना धामाचं, हा एवढ्या गोष्टीला टेन्शन घेऊन बसताय.
तुमच्या कामाला नाही आलं की कामाचं दामाचं असंच ना.
म्हणजे आमच्या कामाला आलंच पाहिजे असं आहे का?
मग
हा, नाही तर प्रत्येक वेळी कधी कामाला येता हो तुम्ही आमच्या?
असं काय आठवण बघा पण ह्याच्या आधी काय कामाला आलो का नाही आम्ही?
हा, कुठं आलाय?
होय.
हा,
अरे काय तुम्ही
अहो त्या मांडीच्या उशीला तुम्ही कामाला आला नसल्यामुळे त्यांनी तुम्हाला डावालंय, लक्षात घ्या.
तुमच्या मनासारखं झालं की.
हा, आमच्याच मनासारखं झालं.
हा हा लय का होतं चिंता करत तुम्ही, हिचा शत्रू म्हणाय पाहिजे तुम्हाला.
काय अहो, किती दिवस झाले तुम्हाला मी फिरायला नाही फिरायला नाही म्हणते, नेहा नाही सुद्धा तुम्ही. 15 दिवस झालं महाग लागली तुमच्या.
काय सारखंच फिरायला नाही फिरायला नाही येड लावतीस का काय?
एवढी म्हणून नसता आवर आवर म्हणताय, मला नेताय का तरी?
इथं पैसा ना पाणी तोंड झालंय माकडावाने माझं, फिरायला नाही.
पैसा ना ग बसा, रोजचीच बोंब आहे तुमची ही.
हा रोजचीच मुंबई.
मग काय तर रोज म्हणता उरकून बस, जाऊ इकडे जाऊ जाऊ तिकडं कुठनं
कुठनं पैसा आणायचा आणायला तेवढा तुझ्या नटण्यावर मेकअप वारी चाललाय.
तर काय एवढं घालावताय माझ्यावर?
मग कोणावर चाललाय एवढा पैसा आणतोय?
हुशार आहे. मला काय माहिती, बघा कोणाकडं
हा तुला काय माहिती, एक तर इथं पैसा नाही.
सारखं कसं म्हणताय पैसे नाही पैसे नाही तर
अरे नाही तर पैसे तर काम केलेलं पैसे मिळणार नाहीत लोकांना.
मग कुणाकडे गेलता कामाला तुम्ही?
बावड्याकडून पैसे घ्यायचेत मला.
मग घ्यायचं ना त्यांच्याकडून, तर फुकट का काम करताय तुम्ही?
मग घेतो की
तिथं घरच्यांना नको कुठं फिरायला ह्याला न्यायला.
देईल की कधी ना कधी देईल की बावड्या पैसे.
मग मला आता फिरायला जायचं, त्याचं काय करू?
फिरायला जायला काय कुठं आणायचं पैसे एवढं फिरायला जायला?
काम केलं पैसे घेऊन आणि मला फिरायला घेऊन जावा.
त्या घरात खाय आहे का बघा आधी.
नसू तुमचं नेहमीच झालंय आहे.
फिरायला जायला काय मग मोका डोक्याला वैताग देऊ नको बघा, तुला एक सांगतोय मी.
तुम्ही कुठं जाताय पैसे न्यायला ती मला बघायचंय, कुठं काम केलं ना ती मला बघायचं.
काय माग येते का लोक दार तमाशा करतेस काय?
मी काय तमाशा होले का तमाशा करायला?
मग
तुम्हाला सांगते मला फिरायला जायचंय म्हणजे जायचंय, नाही जाणार.
गप डोकं हलू नको, तू इथून निघून जाईत ना, माझ्या मागे येऊ नको.
मला बघायचं पैसे कोणाकडून घेताय तुम्ही.
पैसे
पैसे कुठं घेताय काय कशाला येते हो घरी.
मला फिरायला जायचं सांगितलं ना एकदा,
फिरायला जायचं, फिरायला पाहिजे फिरायला पाहिजे
पण नको फिरायला.
काय
काम करताय तुम्ही सकाळचा म्हणून येता, मी चाललोय कामाला, पैसे घेऊन येतात, ते डायरेक्ट संध्याकाळीच उगावताय घरी.
मग का उगवायचं असतं
मग मला फिरायला जायचं किती वेळा सांगताय तुम्ही जायचंय जायचंय, मग पैसा ना पाणी नाही म्हणताय नुसतं.
का तुझ्या फिरायला जायसाठी माघार येतं काय काम धंदा सोडून मी? तेवढेच काम आहेत काय मला?
चांगलं हुशार आहे, तुमच्यासारखा हुशार माणूस आजपर्यंत बघितला नाही.
नाही बघितलं ना आता बघून घे, डोकं हलवू नको माझं.
जा घरी, मला बघायचंय तर चला, कोणाकडे पैसे मला पण घेऊन चला.
माझं दुसरं काम आहे, मी नंतर येईल जा.
चला की सांगताय ना पैसे ह्यांच्याकडे त्यांच्याकडे, चला घेऊन मला.
अरे नको का दुसऱ्या दार तमाशा करू नका तू काय उग
तमाशा म्हणजे मला जगायचंय, चला चला, मला फिरायला न्यायचंय म्हणलं ना,
काय बघते जा. फिराय बिराय काय नाही ते बघू नंतर.
मग कशाला आवरायला लावलं मला?
हा जाऊ उद्या मी बघतो पैशाचं तुझ्या घरी.
मला पण बघायचंय म्हणलं ना, सोड काय, मला पण बघायचंय कोणाकोणते पैसे घेऊन येत आहे.
अरे सोडला का तू काय उग? चल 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 तू चल.
काय एवढं महत्वाचं काम आहे त्यांचं?
आता त्याने एवढा अर्जंट फोन केलाय म्हणलं जावंच लागणार आहे मला. माझा क्लासमेट आहे या,
सांगा की त्यांना संध्याकाळी जाऊ म्हणून.
त्याला खोटं बोलून नाही जमणार. ते तुला खोटं बोललं तर चालेल.
आता गो बाई,
ओ मेंबरीन बाय, काय वहिनी येड लागल्यासारखं एकटेच फिरता का काय चक्रा मारताय?
नाव अण्णा डोक्यात विचार आहे, महत्वाचं काम करायचंय.
विचारले
विचार अरे
रे होय. हा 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 हा, म्हणलं का त्या दिवशी घेतलेलं उतरली नाही.
अहो किती दिवस अण्णा, इतका दिवस कुठे राहत वय, थोडा चोप्याला की उतारली मग.
तेवढं आहे. आईला बराच अनुभव आहे की. मग कशाची कुणाची वाट बघताय?
नाही हा एक माझं महत्वाचं काम तुम्हाला नाही सांगायचं, तुम्ही सगळ्या गावभर
मला नाही सांगायचं, कळलंय मला.
हा
ते तुमचे येणार होते आणि तुम्हाला घेऊन जायला.
तुम्ही ना अवघड
आता आताच कॉल झाला मला, ते येणार नाही कुठं काय नाही.
येणार मला म्हणलं ती येणार आहे तर.
अहो किती वेळ वाट बघताय तुम्ही?
अजून त्यांनी सांगितलं टायमिंगपेक्षा अर्धा तास वेळ आहे.
जास्त नाही, तुम्हाला 2 तास तासभर वाट पाहताय नाही तिथं.
हा झाले अजून एक तास नाही झाला, पाऊण तास झाला, पाऊण तास
पाऊण तास कशाचा तासभर झाला असेल बघा नीट.
पाऊण तास झाला. हा हा हा
आणि ती काय येणार नाही, उगाच येड लावू नका. ते मेकअप उतरायला लागलाय सकाळपासूनचा तुमचा. आता
आता माझ्या मेकअपवर काय आहे?
मेकअप उतरायला लागलाय तुम्हाला. आता इथं आरसा आहे का बघायला?
आरसा नाही पण
ती सांजे वेळेला फिरत बसू नका, जावा घरी आपलं.
अण्णांना काय करायचं काय माहिती. माझी मी माझ्या लगेच ह्यांचं काय ह्यांना तर काय कळतच नाही.
अहो खरं सांगतोय मी. त्यांना काय तुझ्या आम्हाला काय येताल रात्र पडली झाल्यावर.
मला स्वतःच आडवत लागायचं काम आहे ह्या अण्णांचं. मी कुठं चालली की माझ्याकडे लक्ष ठेवूनच असतात. येणार म्हणजे येणार, ते निश्चित येणार. ह्यांचं उगाच चाललंय, नाही आलं तर मी एकटी जाणार म्हणजे जाणारच, काय का असणार मी एकटीच जाते.
कुशाल निम्म्यातनं आणलंय माघारी म्हणल्यावर काय बोलायचं तुम्हाला?
ओरडू नको मग, जा एकटी.
एकटीला जायचं असतं तर कधीच गेली असती की तुम्हाला नसता मस्का मारत बसली.
लका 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 लका, म्हणजे लय जीव आहे तुझा माझ्यावर, त्यामुळे तू जाय ना एकटी मला सोडून, आहे का नाही?
हो तर काय, सकाळी कुशाल म्हणला जाऊया आणि आता म्हणतोय नाही मला अर्जंट फोन आलाय.
हा,
तुम्हाला फोन महत्वाचा का मी महत्वाची?
तुला यायचं असलं तर चल, नाही तर मग मी चाललो. माझ्या मानाचा कोण मालक नाही, कळलं का तुला? नीट गोड सांग.
अगो बाई, हे कसलं हो तुमचं आडव्यावानी बोलणं.
मस्त बाहेरून काम आहे अशी. मी चाललो,
मी राहते इथंच मग.
चल तू पण चल चल
मी चाललो मी चाललो. काय बाई अवघड आहे तुमचं.
उतर मग. बर चल मग.
आता नाही काय बोलत मी तुम्हाला.
नाही
कुठे निघाला?
कुठे निघाला म्हणजे?
लय नखरा.
निघालाय बाहेर, बाहेर निघाले मी. काय म्हणणं आहे तुझं?
नाही म्हणलं येडं घालताय एकटंच.
तुला तेवढंच आहे का माझ्यावर लक्ष? किती वाजता यायचं आणि किती माझा मेकअप उतरला आणि तुझं तुला लय पडतो अगं, खरं का गं?
पडतं म्हणजे विचारलं म्हणून काय झालं बाई? एवढं म्हणलं म्हणून एवढं तनतन करायची काय हो गरज आहे?
होय का? तुला खराबल्याला वाशील, कशाचा वाशील, तुझं नेहमीच असं असतं अगं, खरंच अगं. नको की हे आपले भाऊजी लाड करतात म्हणून तुझं लय झालंय अलीकड.
काय लय झालं? काय लय झालं?
तू म्हणून तर लय मोठ्याने बोलती मला, लय हनी बोलती मला, कुचक बोलल्या ग.
आता तुम्ही बोलताय का मी बोलते कुचक?
तू तू तू
अवघड आहे बाई, तुमच्या नादाला लागणं ना लय चुकीचं आहे.
हा नको लागू माझ्या नादाला, जा. मी जाणार आहे, नाही आलं तिथं जाणार.
जा एकटंच फिरायचं होय.
हा एकटाच फिरणार मी, एकटा जीवन सदाशिव.
ओके इकडं. काय भावला का सकाळपासून होडाकतोय का, पाय दुखायला लागलं माझं.
अरे फोन करायचा मग.
कुठं फोन लागा ना तुझा?
त्याला काय
तुझ्याकडे आहे का फोन?
घरी गेलो, घरनं फोन लावला, घरचे ते पोरी म्हणल्या गेलेत बाहेर.
तू काय इन केली या?
येईन म्हणजे अरे काय करतो बाई, कोणी याड लावलंय मला सकाळपासून.
बायकोनं याड लावल्या विन करतात का?
आज फिराय जायचं फिराय जायचं,
फिरायला जायचंय गावाच्या, चला म्हणतीया.
आणि मग फिरणं सोडून ह्यांच्याकडे काय काम आहे तुमचं?
पैसे न्यायला आलोय वहिनी.
बघितलं का आता?
पैसे?
हो
होय म्हणजे
कसले पैसे?
अरे कामाचे पैसे दिला का भाऊ, काय का बायकोने
तुम्ही
पैसे
लय ताप दिलाय का.
ते ताप देणार होत तुला.
आता तुला एक वहिनी ताप देत नाहीत म्हणून.
हा हा
पैसेच दिले नाहीत का?
थांब
हा वहिनी किती दिवस,
असं
थांब थांब थांब
8 दिवस झालं काम काम करून घेतलंय माझ्याकडून.
थांब की थांब की, तू ऐकून घे की माझं. त्या दिवशी तुला कलिंगडावर औषध मारायला सांगितलं तर त्यावेळेस 800 रुपये दिलं.
हा
मारलं का औषध?
ते मागच्या कामाचं दिलं भाऊ.
तुला औषध मारायला सांगितलं होतं आणि तुला डेरा आणायला सांगितलं होतं.
आता डेरेवाल्याला पैसे नाही दिले मी, माझ्या पदर दिल्या तर मग.
होय,
बाई, म्हणजे तुम्ही कामाच्या आधीच पैसे तुम्हाला द्यायचं का?
गौरीनं आज लयच भारी हेअरस्टाईल केली आहे.
लईच
अरे हे हेअरस्टाईल हे मेकअप नाही तर नको झालंय मला.
खोटं बोलताय ना अजून पण खोटच बोलताय का? असलं बी असतं तेव्हा.
अरे नाही का खोटं बोलत मी. ए भाऊ दे ना बाबा पैसे.
मग काय चाललंय हे?
तुला सांगितलं एकदा मराठीत सांगितलं कळतं ना का इंग्लिश मध्ये सांगू?
काय काय
मला इंग्लिश येतच नाही, पण मराठीतच सांगतो, तुला पैसे काय भेटणार नाही.
बघा ही वहिनी असं दमदाटी देऊन मला माघार लावतो.
बघितलं का?
पण तुमचं मागचं पैसे दिले ना, अजून काम करायचंय तर
म्हणजे तुम्ही पण त्यांची साईड घ्या, गरीबाची साईड नका घेऊ.
तू या बायकाचे लय सहानुभूती घेऊ नको. तुला सांगितलं ना, पण तुझं गुण मला माहितीच ना, किती वेळा पैसे नेलं, किती वेळा दिलं, तुझा व्यवहार मला माहिती आहे ना.
खरं ते सांगाव नको. बायकोने एक तर नको केलंय लका भाऊ.
अरे तू लय लाड करतोय बायकोचा. हा, आणि तुला सांगतो एक गोष्ट, हा तू रोज बायकोचा मार खातो, पण माझा तू आज एकच दिवस मार खाशील.
हं. अरे पण कष्टाचे पैसे मागतोय मी, त्यासाठी बायकोला घेऊन बायको माझ्या मागे आली माहिती का?
अरे पहिला हिशोब मिटव की. बायको तुझ्या मागं आली म्हणजे तुझ्या विश्वास नाही म्हणून बायको आली असेल.
काय काय विश्वास नाही हाय तिचा विश्वास माझ्यावर.
तो काम तू कमवायचा 200 करायचा खर्च 400 म्हणल्यावर कसा तुझा मेळ लागल रे? हा,
अरे काम केलेलं लका तुझ्या पैसे,
आणि पहिलं नेलेलं पैसे ते गेलं का त्याला लावत?
त्या औषधाला दिलं नाही तुझे पैसे मी त्या दिवशी नेलेलं
अरे प्यायचं थोडं औषध त्यातलं,
पैसे, प्यायचं आणि मरायचं म्हणावं हाय का नाही?
आणि मग काय करायचंय बाबा?
म्हणजे आम्हालाच घालवाय बसा.
हा, लाड पुरवायचा नाही बायकोचा म्हणल्यावर काय उपयोग आहे मग?
म्हणजे तू आता टाका आणि ठिणगी लाड पोरवा, आधीच बायकोनी नको केलंय मला.
मग कशाला तू पहिलं सवय लावायची एवढी?
खोटं बोलणार आहे काय वाजवलं काय सांगताय तुम्ही?
तुला वाजवल्यावर कळेल का? वाजवल्यावर कळेल का तुला?
असं कुठं असतं?
थांबा थांबा तुम्ही थांबा,
दमदाटी करून हाकालताय होय मला?
काम केलं केलं नको पैसे द्यायला.
हा मग
दमदाटी नाही, बाया माणसाचा मार खाणं योग्य नाही.
नाही तेच ना, काम करून मला हाकालताय दमदाटी करून.
नाही बोलू नको, उचलून
लय झालं
किती काय
काय
कौतुकच आहे.
काय तेच ना, नेहमीच तुमचं झालंय, काम करून घेताय गरीबाकडून, अशी दमदाटी करून हाकालताय.
हा हा होय,
लय खोटारडा माणूस आहे हा, कुणी विश्वास ठेवा का नाही काय माहिती.
हा बरोबर आहे.
बाई
खोटं बोलत जाऊ नको, तुला मी सांगून ठेवतोय. खरं बोलला ना तर तुला एक फायदा सांगतो असा आहे, तू एक वेळ अर्धी खातोय ना तेवढी बास होईल. खोटं जर बोलला ना तुला ती अर्धी सुद्धा भेटायची नाही, एवढं लक्षात ठेव. हा, आणि नीट कामधंदा करा, सुधरा जरा सुधरा.
प्यायचं सोडून द्या, सारखं बघावं तेव्हा हाईच नशीब.
अहो, वहिनी नाही पेत, प्यायला पैसा नाही.
नाही नाही पिऊ नको तो वाऱ्यान जायचे. आता झालंय, तुम्ही दोघे जावा, मी चाललो माझ्या कामानं, कळलं का?
हा
आता गं बाय, जायचं कॅन्सल बाई.
मी इथंच थांबणार आहे. हा मला आज जायचंय म्हणजे जायचंय बाहेर.
चला आता बघा दिवस मावळला, जायचंय म्हणजे जायचंय.
हा
जाणार आहे मी. किती का वेळ ना.
उद्या उद्या जाऊ चला, आम्ही पण उद्या जायचंय.
हा तू जा, माझी मी जा, माझी मी बघते काय करायचं.
का मुक्काम इथं?
हा नाही ऐकणार मी, जायचंय मला.
तुम्ही अजिबातच ऐकत नाही बाबा. अहो चला.
म्हणजे मी आज एवढं नटून थटून आलेलं काय माझं वाया गेलं काय एवढं? मी एवढं इथं आली कसं ही करून आवरून घर नाही करून अन माझा आज वायाच गेलं, कष्ट पक्क वाया गेलं. अवघड झालं, लय वेळ रॉंग झालाय.
बर चला आता.
अगं पूजा आजचा माझा फेरफटका वायाच गेला. अगं काय तुला सांगायचं, नको झालं अगं.
हकलायची.